सामाजिक क्रांती अभियानाअंतर्गत भिमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रेस प्रारंभ. नमस्कार, मी राम बिडकर, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. जागतिक कीर्तीचे क्रांतिकारक आदरणीय भदंत ज्ञानज्योती ताडोबा जंगल चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पदयात्रेस भिमा कोरेगाव येथून भिक्खू संघाच्या ताफ्यासहित सोबत अनेक मान्यवरांसह उपासक उपासिकांचा प्रचंड संघ घेऊन ही पदयात्रा पंढरपूरकडे रवाना झाली आहे. सदर यात्रा भीमा कोरेगाव येथून बावीस जूनला पंढरपूरकडे निघाली आहे. आदरणीय भदंत ज्ञानज्योती यांच्याकडे सर्व देश क्रांतिकारक भदंत म्हणून त्यांच्याकडं आदराने पाहत आहे. बहुजन समाजात नवचेतना निर्माण व्हावी असा शुद्ध हेतू ठेवून ते सतत पदयात्रा काढणारे म्हणून देशभर परिचित आहेत. कधी संभाजीनगर ते भीमा कोरेगाव, तर कधी नागपूर ते महू मध्य प्रदेश, तर कधी भीमा कोरेगाव ते पंढरपूर अशा विविध पदयात्रा त्यांच्या नावे आहेत. विशेषतः आदरणीय भदंत प्रत्येक पदयात्रेत ते अनवाणी पायाने चालत आहेत, म्हणजे बिगर चपलेचे चालत आहेत. विशेषतः ते थकत नाहीत. महाबोधी बुद्धविहार बुद्धगया आंदोलनासंदर्भात त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. सदर पदयात्रा समाज मनात नवचेतना निर्माण व्हावी असा हेतू ठेवून आयोजक डी टी भोसले पुणे, माननीय सोमनाथ भोसले सोलापूर, रामदास जगताप पुणे, माननीय राजेंद्र गवदे कोरा कोरेगाव व रोहित जाधव हे असून कमालीची शिस्तबद्ध चाललेली पदयात्रा सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी मुख्य संपादिका स्मिता बाबरेसह भीमा कोरेगावहून मी राम बीडकर.